अहिल्यानगर पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या विशेष पथकाने शेवगाव शहरातील शिवनगर येथे अवैधरित्या सुरू असलेल्या कुंटणखान्यावर मोठी कारवाई केली आहे. या कारवाईत पोलिसांनी सतरा पीडित महिलांची सुटका केली असून कुंटणखाना चालवणारे गणेश शिंदे आणि शबाना सय्यद पठाण यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी घटनास्थळावरून दोन पुरुषांना देखील ताब्यात घेतले आहे. परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष आखाडे यांच्या मार्गदर्शनाखालील पथकाने ही धडक कारवाई केली. मिळालेल्या माहितीनुसार गणेश शिंदे आणि शबाना सय्यद पठाण हे दोघे मिळून हा कुंटणखाना चालवत होते. अहिल्यानगर जिल्ह्यात अवैध व्यवसायांविरोधात पोलीस अधीक्षक घारगे यांनी विशेष मोहीम उघडली असून याच पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे. छाप्यादरम्यान पोलिसांनी सतरा महिलांना ताब्यात घेतले. वैश्या व्यवसाय चालवणारे गणेश शिंदे आणि शबाना पठाण यांच्यासह दोन ग्राहकांविरुद्ध शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. आरोपी शबाना पठाण ही घटनास्थळावरून फरार झाली असून पोलीस तिचा शोध घेत आहेत. या प्रकरणी शेवगाव पोलिसात वैश्या व्यवसाय विरोध बी एन एस दोन हजार तेवीसचे कलम एकशे त्रेचाळीस आणि पीटा कायदा कलम तीन चार पाच सात आठ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईमुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्यातील शेवगाव पोलीस स्टेशन हद्दीअंतर्गत असणाऱ्या नेहरू नगर या ठिकाणी माननीय पोलीस अधीक्षक सर यांच्या विशेष पथकाने कारवाई केली असता तेथे आपल्याला वेश्या व्यवसाय चालतो अशी गुप्त बातमीदारामार्फत माहिती समजली असता आम्ही तेथे महिला स्टाफसह आणि पंचासह उपस्थित राहून डमी ग्राहकाद्वारे माहितीची खातरजमा केली असता आमची खात्री झाली की या ठिकाणी बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसाय चालतो. त्यावेळी आमच्या पथकाने कारवाई केली असता त्यामध्ये सतरा पीडित महिला तर दोन ग्राहक आरोपी तसेच एक मूळ मालक पुरुष आरोपी तसेच एक महिला जी हा वेश्या व्यवसाय चालवते आणि भाडेतरू महिलांना आणून हा वेश्या व्यवसाय त्यांच्याकडून करून घेते जबरदस्तीने, अशी एक महिला शबाना शेख नावाची ती आपल्याला मिळून आलेली नाही, ती फरार आहे. तर अशा प्रकारे सतरा पीडित महिला तसेच तीन आरोपी आपण ताब्यात घेतलेले आहेत आणि पुढे पिटा कायद्याअंतर्गत कारवाई करणे चालू आहे. सदर कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच निर्देशनाने चालू आहे आणि सरांनी नेमलेलं विशेष पथक ही कारवाई करत आहे. यापुढेही जिल्ह्यामध्ये चालणाऱ्या बेकायदेशीरपणे वेश्या व्यवसायावर अशीच कारवाई केली जाईल.
सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस अधीक्षक यांच्या विशेष पथकातील परिवीक्षाधीन पोलीस उपाधीक्षक संतोष खाडे, पोसई राजेंद्र वाघ, police head constable Shankar Chaudhari, Dinesh More, Bhingardive police constable Umesh Khedkar, Sunil Pawar, Ajay Sathe, Amol Kamble, Akshay Bhosale, Sunil Dighe यांच्यासह शेवगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुंदरडे, महिला police constable Gitanjali Patharkar, Kalpana Gawade, Priyanka Nijwe, Savita Shinde, police constable Angarkhe, Rahul Gunjal, Nakul Phalke आदींच्या पथकाने केली. या गुन्ह्याचा पुढील तपास शेवगाव पोलीस करीत आहेत. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.